नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संकष्ट चतुर्थी. तर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पाची खूप साध्या सोप्या रीतीने अभिषेक, सेवा, पूजा, आरती कशी करायची ते दाखवत आहे. जर देवाला आपण अनन्य भावे शरण जाऊन नितळ मनाने, प्रेमपूर्वक भावाने, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा राग, द्वेष, मद, मत्सर न ठेवता पूजन केले तर आपल्या सांसारिक जीवनामधल्या ज्याही काही अडचणी आहे, अडथळे आहेत, कुठल्याही प्रकारचे दुःख, दैन्य, संकट आपल्या मार्गातील सगळे अडचणी आपोआप दूर व्हायला लागतात. तशातच गणपती बाप्पा हे खूप शीघ्रपणे पावणारी देवता आहे. पूजा झाल्यावर करताना आपण गणपती बाप्पाचे गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र, गणपती मंत्र, गणपती बाप्पाची आरती अशी साधी सोपी सेवा करू शकतो. गणपती बाप्पाची सेवा करताना आपल्याकडे जीही काही पूजेची साधनसामग्री आहे, जोही काही छोटासा नैवेद्य आहे, जीही काही थोड्याफार प्रमाणामध्ये फले फुले आहे, तीच अगदी प्रसन्न मनाने अर्पण करावी. असं काही नाही की तुम्ही खूप साध्या पद्धतीने पूजा केली म्हणून देव तुम्हाला आशीर्वाद कमी देईल आणि ज्याने नैवेद्य, फळे, फुले यांचा खूप ढिगारा लावला किंवा खूप जास्त प्रमाणात अर्पण केले तर देव त्याला लवकर पावेल. कारण देवाची व्याख्याच अशी आहे की जो कधीही कुणाचे कधीच वाईट करत नाही असा तो देव. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांच्या जीवनातील दुःख, दैन्य, संकट दूर होवो ही गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना.